आपल्या एका भगिनीवर अन्याय झालेला आहे, तिचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे, आपल्या भावना अनावर झालेल्या आहेत. म्हणून आज आपण या ठिकाणी सर्वजण एकत्र आलेलो आहोत. या ठिकाणी डॉ.दुष्यंत देशमुख यांनी या ठिकाणी दुष्कर्म केलेले आहे, त्याला अटक झाली पाहिजे आणि आमच्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे. या मागणीसाठी आपण या ठिकाणी सर्वजण एकत्र आलेलो आहोत. या ठिकाणी आपण रीतसर ॲडिशनल SP मॅडमना निवेदन देणार आहेत आणि उद्या परळी बंद जी हाक या ठिकाणी समस्त बौद्ध बांधव आंबेडकरी चळवळीच्या वतीने या ठिकाणी करण्यात येणार आहे, त्याचं आव्हान या ठिकाणी आपण सर्वजण करणार आहोत. तर या ठिकाणी मॅडमना विनंती आहे की त्यांनी आमचं या ठिकाणी निवेदन स्वीकारावं आणि तात्काळ या आरोपीला अटक करावं आणि आमच्या भगिनीला न्याय द्यावा, असे आम्ही समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं आपणास आणि समस्त परळीकरांच्या वतीनं आपणास आम्ही
आरोपीला अटक झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
या सगळ्या.
आरोपीला अटक करा, आरोपीला अटक करा, आरोपीला अटक, आरोपीला अटक, आरोपीला अटक
विनयभंग करणाऱ्या डॉक्टरला अटक झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अटक करा, अटक करा,
आरोपीला अटक करा.
ठीक आहे, आपलं जे काही आपलं निवेदन दिलेलं आहे त्याच्यावर आमच्याकडनं त्वरित कारवाई होईल याचे मी आपल्याला आश्वासन देतो.